सविनय जय भीम. मी सोनकांबळे. एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा दिली. त्या बावीस प्रतिज्ञामध्ये पैकी सातवी प्रतिज्ञा मी आज सांगण्याचा प्रयत्न करतो. सातवी प्रतिज्ञा ही आहे, मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कुठलेच आचार कर्म मी करणार नाही अशी शपथ आहे. ही शपथ सांगताना अथवा बुद्धांच्या तत्त्वज्ञान सांगत असताना आपण हे नियम करणे आवश्यक आहे की एकोणतीस तीस वर्षापर्यंतच्या आमच्या तरुण पिढीला कुठलेच क्रिटिसाइज न करणे चांगले आहे. त्यांना त्यांचे आयुष्य, त्यांचे जीवन त्यांच्या मनाप्रमाणे जागणे जगण्याची संधी आपण देणे आवश्यक आहे. आपण आता साठ साठच्या पुढचे वयाचे झाले आहेत. आपण सर्व या सर्व आनंद, जीवनाचा सर्व आनंद आपण घेतलेला आहे. हिंदूचे सण, हिंदूचे आचरण सर्व आपण थोड्याफार प्रमाणात उपभोगलो आहे. पण आत्ताच्या नवीन पिढीला आपण कुठलेच क्रिटिसाइजपणे बोलणे योग्य नाही आहे. ही काळजी घे सर्वांनी घेणे आवश्यक आहे. असे का? तर बुद्ध पण एकोणतीस वर्षानंतर त्यांनी त्यांचे राज्य सोडलेले आहेत की दुःखमुक्तीसाठी अभ्यास करण्यासाठी. म्हणून आपले पण तरुणांनी त्यांच्या मनाप्रमाणे स्वातंत्र्य जगण्याचं स्वातंत्र्य त्यांना देणे आवश्यक आहे. आता सातवी प्रतिज्ञा असे की मी बौद्ध धर्माच्या विसंगत असे कुठलेच कर्म मी करणार नाही असे आहे. हे तारतम्य आपण ठेवणे आवश्यक आहे, कारण की बुद्ध धर्म व इतर धर्म इतर धर्म ईश्वर व मनुष्य यांचे धर्म सांगतात. ईश्वरांनी सर्व सृष्टी निर्माण केली. आकाश, हवा, पाणी, प्राणी सर्व ईश्वरांनी निर्माण केलेले आहे. तर आपणास काही निर्माण करण्यासाठी शिल्लक ठेवलेच नाही आहे. आणि माणसांना या पृथ्वीवर प्रकाशाची आवश्यकता होती आहे म्हणून सूर्याची निर्मिती केली, तर रात्री पण प्रकाशाची गरज आहे म्हणून चंद्राची निर्मिती केली आणि चंद्र आणि ताऱ्यांची निर्मिती केली. अशा पद्धतीने इतर धर्मवाले सांगतात, म्हणून ईश्वरास धजावे, ईश्वराची पूजा करावे असे धर्म सांगतात. तर बुद्धांचे धर्म बुद्ध सांगतात की या पृथ्वी तलावर नव्वद टक्के जनता ही दुःखी आहे, त्यांना दुःखातून मुक्त करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी बुद्ध सांगतात सांगतात आणि चालायचं आपल्याला आहे, आपल्या सदसद विवेक बुद्धीने आपणासच चालायचं आहे. आता सदसद विवेक बुद्धी निर्माण होण्यासाठी आपणास वाचावे लागेल, आंबेडकर वाचावं लागेल, बुद्ध वाचावं लागेल, फुले शाहू आंबेडकर वाचावं लागेल, तरच आपल्याकडे सदसद विवेक बुद्धी निर्माण होणार आणि त्या पद्धतीने आपण आपले आचरण करणार. युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध धर्म स्वीकारताना ईश्वरी शक्तीला नाकारले आणि माणसाच्या कर्तृत्व शक्तीला महत्त्व दिले. यामुळे माणसाच्या कर्तृत्व शक्तीला उजागर केल्यामुळे, त्याला महत्त्व दिल्यामुळे, कर्तृत्व शक्तीला महत्त्व दिल्यामुळे त्यामुळे स्वतः तर सुधारतो सुधारतो, तर त्याच्याबरोबर समाज सुधारायला मदत करतो. समाज सुधारला तर देश सुधारते, अशी ही बुद्धांचे तत्त्वज्ञान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहे. ईश्वरी शक्ती ठिकाणी बुद्धांनी नीतिमत्ता दिली. बुद्धांच्या आधी जगात नीतिमत्ता माहीतच नव्हते, म्हणून तर यज्ञयागामध्ये हजारो प्राण्यांची आहुती देत असत. माणसांनी माणसामध्ये वावरत असताना नीतिमत्तेचे आचरण करत असाल तर तुम्हाला कुठलेच अडचण येणार नाही, तुमचे जीवन मंगलदायी म्हणजेच सुखी होणार, अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आशा आहे. बुद्ध तत्त्वज्ञानानुसार आचरण्याच्या मार्गाला पालीमध्ये कम सिद्धांत म्हणतात आणि वैदिक ब्राह्मणांच्या तत्त्वज्ञानामध्ये कर्म सिद्धांत असे म्हणतात. आणि कम आणि कर्म सिद्धांत सांगत असताना दोन्ही एकच आहे असे सांगत असतात. ते का सांगत असतात की इतर बुद्धिस्ट राष्ट्र पण नकळतपणे आत्मा मानतात, पुनर्जन्म मानतात, स्वर्ग मानतात. त्यांचे विचार आणि येथील ब्राह्मणवादी संस्कृतीचे विचार एकच करून येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्त्वज्ञान बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतात. हे लक्षात घेऊन आपण कर्म सिद्धांत आणि कर्म सिद्धांत कसे वेगवेगळे आहेत हे सांगणे महत्त्वाचे आहे. या आंबेडकर तत्त्वज्ञान पाठीमागे ठेवून इतर देश व भारतातील ब्राह्मणांनी एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहेत, याचा वेळेवर उपाय करणे आवश्यक आहे. म्हणजेच आपले आचरण बुद्धांच्या तत्त्वज्ञानाशी विसंगत असू नये अशी काळजी प्रत्येकाने घेणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, कर्म आणि कर्म कसे फरक आहे. हिंदूचा कर्म सिद्धांत हा आत्म्याचा पुनर्जन्मवर आधारलेला आहे. आत्म्याचा पुनर्जन्म होतो असे मानण्यामुळे कर्म हे जन्म जन्मांतरी चालूच राहते. म्हणजेच मी या जन्मी जे काय आहे तो माझ्या पाठीमागचा कर्माचा फळ आहे असे सिद्ध होते, किंवा पूर्वजन्मीचा फळ आहे, वाईट किंवा चांगले, ज्याचे वाईट आहे त्यांनी नशिबावर व पूर्वजन्मीचा पाप समजावे व शांत बसावे, आहे ते दुःख गप सहन करावे, अशी हे हिंदूंचा सांगणे आहे. प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. हिंदूतील सुखी माणूस जो दुःखी आहे त्या माणसाबद्दल असे सांगतात की ते त्याचे पूर्वजन्मीचे फळ आहे म्हणून तो उपभोगतो आणि त्याच्यासाठी काही आपण डिस्टर्ब पण करू शकत नाही आहे. काही त्याच्या कल्याणासाठी काय केले तर देवाचा अवकृपा आमच्यावर होण्याची शक्यता असते, म्हणून त्याच्यासाठी मदत करणे पण हे चुकीचं आहे असे समजतं. पण बुद्धांचे कर्म सिद्धांत वेगळे आहे, म्हणून ते सांगतात अत्त दीपो भव, म्हणजे स्वतः जागृत व्हा. कशासाठी? तर दुःखमुक्तीसाठी मार्ग शोधा. मेल्यानंतरची स्वर्ग बघू नका, याच जन्मी येथेच स्वर्ग निर्माण करण्याची ताकद ठेवा.
बुद्ध धर्मामध्ये आत्म्याचे अस्तित्व नाही, त्यामुळे पूर्वजन्मीचा कर्मसिद्धांत लागू पडत नाही. कारण पूर्वजन्मामध्ये मी काय होतो ते माझे मलाच माहीत नाही, तर पूर्वजन्माचा कर्माचा असर या जन्मी कसा होणार कोणीच सांगू शकत नाही. पण हिंदू धर्मामध्ये शरीर वंशानुगत माता पित्यापासून प्राप्त होते, ठीक आहे, पण आत्मा प्रविष्ट होतो हे सांगितले आहे, ते कसे याचे उत्तर दिले नाही. परत असेही म्हणतात, गतकर्म हे मुलाने आपल्याबरोबर आणलेला असतो, त्यात आईबापाचा काहीच वाटा नसतो. हा सिद्धांत तर्कसंगत वाटत नाही, म्हणजे विसंगत आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवत असताना सुभेदार रामजीचा किती मौल्यवान काम आहे, तसे त्यांच्यामुळे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले. म्हण या तत्त्वज्ञानाप्रमाणे त्यां त्यांच्या प्रयत्नाला काहीच किंमत नाही आहे असे वाटते. कारण याच्यात आईवडिलांची भूमिका दिसत नाही, कारण की तो जन्मताच त्याचे फळ तो त्याचे कर्म तो बरोबर आणलेला असतो असे सांगतात. दुसरी गोष्ट अशी की माणूस घडत असताना भोवतालची परिस्थिती फार महत्त्वाची असते, त्यालाच निसर्ग नियम म्हणतात. ज्याचा ईश्वरावर विश्वास आहे ते लोक समाजातील नैतिक व्यवस्था ईश्वरी इच्छेचा परिणाम असे मानतात. म्हणजे जे काही आहे ते ईश्वराच्या इच्छेने घडते असे सांगतात. ईश्वरी इच्छेने समाजातील व्यवस्था आपोआप घडत असते. जर संकट काय आले तर दोष सृष्टीचा असतो, ईश्वराचा नसतो असे सांगतात. असा त्यांचा विचार असतो. भगवान बुद्धाने या जटिल प्रश्नाचे अतिशय सोपे उत्तर दिले आहे. सृष्टीची नैतिक व्यवस्था ही माणसावर विसंबून आहे, त्याचा ईश्वराशी काहीही संबंध नाही. जे काही संकटे उद्भवतात ते माणसाच्या गुणदोषामुळे सर्व घडते असे बुद्ध सांगतात. पण इतर तत्त्वज्ञानी सांगतात की हे सर्व ईश्वरांनी निर्माण केलेले असते. ही नैतिक व्यवस्था ईश्वर सांभाळीत नसून ती कम नियमाप्रमाणे सांभाळली जाते. बुद्ध काय म्हणतात, ही ईश्वरी ईश्वराकडे नसते, हे कोणाकडे असते तर नैतिक नियम, सृष्टीचा नियमाप्रमाणे हे नैतिक व्यवस्था सांभाळली जाते. कर्म म्हणजे मनुष्याकडून केले जाते ते कार्य. त्यामुळे नैतिक व्यवस्था चांगली असेल तर मनुष्य चांगले कर्म करतो आणि नैतिक व्यवस्था वाईट असेल तर मनुष्य अकुशल कर्म करतो, असा त्याचा अर्थ आहे. उदाहरण म्हणून आपण शेजारील देश नेपाळ बघत आहे. कर्म आणि कर्माचा परिणाम या दोहोमध्ये काही अवधी असते. काही तात्काळ फळ देतात, काही कालांतराने, तर काही अनिश्चित कालाने फळ देणारे असतात. कुशल कर्म अथवा अकुशल कर्माचा फळ हा काही अवधीनंतर, काही काळानंतर ते मिळत असते. त्याचं काय टाईम टेबल नसतो. म्हणून अकुशल कर्माचे घडा अकुशल कर्माचे घडा भरू देऊ नये, नैतिक व्यवस्थेची हानी होऊ नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही सातवी प्रतिज्ञा दिली आहे. बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेच आचार कर्म मी करणार नाही, अशी ही प्रतिज्ञा आहे. धन्यवाद.